हिंदू कॅलेंडरनुसार हिंदू नववर्षाची सुरुवात चैत्र महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेला होते. हिंदू नववर्षाचा आणि इंग्रजी कॅलेंडरनुसारही वर्षातला पहिला सण म्हणून गुढीपाडवा फार महत्त्वाचा असतो. त्यामुळे हिंदू धर्मात या सणाला फार महत्त्व आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी काही पूजाविधी केल्यास त्याचा निश्चितच फायदा होतो. त्यामुळे या दिवशी देवतांची पूजा करून काही उपाय केल्याने वर्षभर सुख, समृद्धी आणि उत्तम आरोग्य लाभते. गुढीपाडव्याला काही धार्मिक उपाय केल्यास निश्चित फायदा होईल, ज्याचा तुम्हाला वर्षभर लाभ मिळेल. गुढीपाडव्याला ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असा समज आहे. 14 वर्षाच्या वनवासानंतर भगवान राम अयोध्येत परत आले. यावेळी त्यांचे स्वागत गुढ्या उभारून करण्यात आले. त्यामुळेच आनंद सोहळा म्हणूनही हा सण साजरा करण्यात येतो. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे वर्षभर आनंदी राहायचं असेल तर हे उपाय करणं अत्यंत उपयुक्त ठरतं. गुढीपाडव्याच्या दिवशी करा हे उपाय. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा. सुगंध फुले, धूप, दीप, अगरबत्ती लावून देवाची पूजा करा. पाटावर पांढऱ्या रंगाचे कापड पसरवून त्यावर हळद कुंकवानी अष्टकेनी कमळ बनवावे. त्यानंतर कमळावर मध्यभागी ब्रह्मदेवाची मूर्ती ठेवून पूजा करावी. गणपतीची आराधना करावी. ओम ब्रह्मणे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. विधिपूर्वक ब्रह्मदेवाची पूजा करावी. कडुलिंबाच्या पानांची पावडर बनवून त्यात मीठ, हिंग, जिरे, काळी मिरी, साखर घालून सेवन करावे. यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहील, शारीरिक वेदना दूर होतात. चैत्र नवरात्रीची सुरुवातही याच दिवशी होते. अनेकजण या दिवशी घटस्थापना करून उपवास करतात. चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा केल्याने समृद्धी, सुख आणि ऐश्वर प्राप्त होतं. गुढीपाडव्याच्या दिवशी देवी लक्ष्मीला आमंत्रित करा. कवड्या पांढऱ्या, तपकिरी, पिवळ्या आणि चितकबरी रंगाच्या असतात. यांना देवी लक्ष्मीचे रूप मानले गेले आहे. या समुद्राहून प्राप्त होतात. तर चला जाणून घ्या की गुढीपाडव्याला या कवड्या वापरून कशा प्रकारे धनवान होऊ शकता. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुढीपाडवा पूजन करताना 11 कवड्यांची देखील पूजा करावी. या कवड्या पिवळ्या रंगाच्या कपड्यात बांधून आपल्या तिजोरीत ठेवाव्या. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात भरभराटी येते. आपल्या घरात सुखसमृद्धी नांदावी म्हणून गुढीपाडव्याला आपल्या घराच्या मुख्य दारावर 11 कवड्या लाल कपड्यात बांधून लटकून द्याव्या. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. वाईट दृष्टीपासून वाचण्यासाठी गुढीपाडव्याला एक पिवळ्या रंगाची कवडी आपल्या गळ्यात ताबीज म्हणून घालावी. असे केल्याने वाईट दृष्ट लागत नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी 11 पिवळ्या कवड्या हिरव्या रंगाच्या कपड्यात बांधून लपवून ठेवल्याने कुबेर देवता प्रसन्न होतात.
गुढीपाडवा मागील आख्यायिका. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून श्री शालिवाहन राजाने मातीच्या सैन्यामध्ये प्राण भरून युद्ध जिंकल्याने या विजयाच्या वर्षापासून शालिवाहन शके मोजण्यास सुरुवात करण्यात आली. त्याशिवाय 14 वर्षाच्या वनवासानंतर श्रीराम रावणाचा वध करून अयोध्येत परतले होते. म्हणून विजय उत्सव म्हणून गुढीपाडवा सण साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. धार्मिक ग्रंथानुसार ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टीची निर्मिती केली होती असा उल्लेख आहे. अशीच एक आख्यायिका आहे की या दिवसाचं भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण करून शंकासुराचा वध केला होता. गुढीपाडव्याच्या काही पारंपरिक प्रथा. या दिवशी रूढी परंपरेनुसार ग्रामदेवतांची पूजा केली जाते. पालखी प्रदक्षिणा, ग्रामदेवतेचे दंडवत इत्यादी देवकार्य पूर्ण विधिवत संपन्न होतात. सायंकाळच्या वेळेस सर्व गावकरी एकत्र जमून ग्रामदेवतेच्या सासनकाठीची मिरवणूक काढतात. सासनकाठी म्हणजे 25 ते 30 फूट उंचीचा बांबू होय. या काठीच्या टोकापासून ते पूर्ण काठीला लाल रंगाच्या पताका बांधून फुलांच्या माळासोबत कडुलिंबाच्या डहाळ्या बांधून ती सजवली जाते. तिची विधिवत पूजा केली जाते. मग ही सासनकाठी वाजत गाजत मिरवणूक काढून मंदिराकडे नेली जाते. सदरचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर गावच्या चावडीवर सर्व जाणकार मंडळी एकत्र जमून पाडवा वाचन करतात. यामध्ये सदरचे वर्ष कसे असेल, पेरणीचे मुहूर्त, पाऊस पाणी यासह वर्षभराचे अंदाज कथन केले जातात. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.